धरण क्षेत्रातील सततच्या पावसामुळे नीरा व भीमा नदी काठच्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या सांडव्यावरून 75,000 क्युसेक्स तसेच वीजगृहातून 1600 क्युसेक्स असा एकूण 76,600 क्युसेक्स पाणी भीमा नदीत सोडण्यात आले आहे. दरम्यान वीर धरणातून नीरा नदी पात्रात तब्बल 54,760 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या दोन्ही धरणांमधून मिळून एकत्रित 1,31,360 क्युसेक्स विसर्ग भीमा नदीमध्ये येत असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहिल्यास हा विसर्ग आणखी वाढू शकतो. त्यामुळे नदी पात्रालगत पूरस्थिती निर्माण होऊन सखल भागातील वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने सतर्क राहावे, प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.